महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने आज एक वेगळा निर्णय घेतला आहे, जो निर्णय आत्मघातकी तर आहेच, पण त्याचबरोबर आम्ही सातत्याने निवडणूक प्रक्रियेवर जो आरोप करतोय आणि एकूणच आमच्या सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये जी गडबड झालेली आहे त्या संदर्भामध्ये सातत्याने जो प्रश्न उठवतोय त्याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. आम्ही या ठिकाणी ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅटमध्ये झालेले घोळ हे माननीय हायकोर्टाच्या समोर, सुप्रीम कोर्टाच्या समोर आणलेले आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीचा निकाल अजून अपेक्षित असताना आता मागच्या साडेतीन पावणे चार वर्षांतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात, त्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाने असा निर्णय घेतला की याच्यामध्ये व्हीव्हीपॅट वापरला जाणार नाही. हा निर्णय धक्कादायक तर आहेच, पण त्याचबरोबर महायुती सरकार पुन्हा एकदा याच्यात कुठेतरी निवडणूक प्रक्रियेमध्ये गडबड करणार आहे, याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहोत. सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणून देऊ. या ठिकाणी पारदर्शी निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅटची गरज आहे. मुळातच सुप्रीम कोर्टासमोर आम्ही आता इतकी वर्ष नाही का एकूणच जो दुर्लक्षित झालेला विषय तो समोर मांडणार आहोत की कुठेही राज देशाच्या संसदेने, लोकसभा असेल किंवा राज्यसभेने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भामध्ये मशीन्सवर नका मतदान घेण्याचा कायदाच घेतलेला नाही. त्याच्यामुळं जर राज्य निवडणूक आयोगाकडे व्हीव्हीपॅट पुरेशा नसतील तर त्यांनी बॅलेट पेपरवर मत निवडणुका घ्याव्यात, मतदान घ्यावं, पण व्हीव्हीपॅट नसताना मतदान होणे हे एका अर्थी घोळ घालण्याचा प्रकार किंवा गडबड करण्याचा प्रकार आहे. त्याच्यामुळे या निर्णयाला आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी चॅलेंज तर करणार आहोत आणि आमचा संविधानावर, सर्वोच्च न्यायालयावर विश्वास आहे. त्याच्यामुळे निर्णय हा महाराष्ट्राच्या जनतेच्या बाजूने होईल या बाबतीत माझ्या मनात शंका नाही.